bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण अकरावे. माणिक, माकडाच्या हाती माणिक देऊन उपयोग नसतो. त्यात तुझं नाव माणिक, तू माकडच आहेस. माणिक नाव तुला मानकागत मिळाले, पण ते नाव तुला सार्थ करता येणार नाही. तेव्हा तू आहे ते काम कर आणि बानूचा नाद सोड. पण बानूचा नाद सोडायला मी तिचा वाईट विचार केलेला नाही. माणिक, कोणतेही स्त्री पुरुष पहिल्यांदा जवळ आले तर त्यांच्या मनात काही येत नाही. येतं ते नंतर सहवासानं. त्यांचा सहवास त्यांची मनं बदलवून टाकतो. आपणा दोघांचं बघ ना, दत्तोबा तांबे शिरोडकरांच्या तमाशात तू आलास त्यावेळी मी किती बडी नटी होते. तू त्यावेळी कामात बच्चा होतास. वगनाट्यात तर तू माझ्या सामनी सुरुवातीला पासोललाही पुरा पडत होतास. दत्तोबाने तुझी तयारी केली, मी तुला सांभाळून घेतलं, म्हणून तू राजाची कामं करू लागलास. नाहीतर अजूनही तू गावागावात संबळ बडवत बसला असतास. पण मी तुझे उपकार कधी विसरू शकणार नाही. अजूनही तुझ्याविषयी माझ्या मनात आदरच आहे. तुझा मी कधीही अपमान केला नाही. तू मला राजाच्या कामापासून माणिकराव म्हणायला लागलीस, पण तरीही मधून मधून तू माझा अपमान करायचीस. मी तुझा शब्दानं देखील कधी अवमान केलेला नाही. तू सारं सारं आठव मागचं सारं. तू कशाला माझा अपमान करशील? बोलून चालून तमाशातले मी बडी कलाकार. तमाशात फक्त वगातच मी उभी राहत होते. माझा पगार सर्वात जास्त होता. माझा तंबू तमाशा फडाच्या मालकाशेजारी असायचा. माझं जेवण वेगळं असायचं. माझ्या तंबूत तमाशा फडाच्या मालकाशिवाय कोणास यायची परवानगी नव्हती. तमाशातला हा माझा रुबाब, माझा रुबाब मी तुला बहाल केला, तर तू आत्ता रुबाब दाखवायला लागलास का? ही चिनकी तुझी झाली म्हणून, तुझी रखेली म्हणून? पण मी बारा गावचं पाणी पिलेले तमासगिरीण आहे. लक्षात ठेव, लक्षात ठेव, तुला मी कधी बी इंगा दाखवील. तू जातो कुठे? चिनके, तू असं का रागानं बोलतेस? आपण किती स्वप्न रंगवली. आपल्याला होणाऱ्या मुलांना आपण शिक्षण देणार होतो, त्यांना तमाशाची हवा लागू देणार नव्हतो. आठवतं?
आत्ता विसरते. अगं पण त्या बानूचा नाद सोड. बानू सरळ आहे. तू सांगशील तसं ती ऐकाय तयार होईल. मला ती माझ्या डोळ्यांसमोरच नको. मी आपली स्वतंत्र. माझ्याजवळ कोणाही परक्या तरुण स्त्रीचा डेरा नकोय. मला दुसऱ्या स्त्रीची हवा पण सहन व्हायची नाही, सांगून ठेवते. अगं पण एक लक्षात घे. काय काय? तू पण बानूसारखीच पूर्वी होतीस. बानू बिचारीच्या नशिबी मुरळीची जिंदगानी आली, तर तुझ्या नशिबी यल्लमाचा जग आला होता. तो जग डोईचा घेऊन तू गावगाव भटकत होतीस, देवीची गाणी म्हणत होतीस, नको नको ते घाणेरडे अनुभव घेत होतीस. तुला तमाशा त्या सावळजरपूरकरांनी घेतलं नसतं तर तुझा जग सगळ्यांनीच नाचवला असता आणि मग कुठेतरी गटारात फेकून दिला असता. बोललास मानक्या, रक्ताळीस ना माझी जखम. किती वेळा सांगितलं की माझ्या मागच्या आयुष्याची लक्तरं फाडू नकोस, पण मेल्या तुला मधनं अशी खुमखुमी येते. तू बानूला समजावून घ्यावंस म्हणून मी बोललो, तुला दुखवावं म्हणून मी बोलत नाही. मला माझ्या आई बापानं यल्लमाला सोडलं हा काय माझा दोष? बानूचा तरी काय दोष? ती तर चांगली शहाण्णव कुळीच्या मराठ्याची पोर, खानदानी पोर, आणि मी मांगाची पोर. हं? बोल ना, बोल. म्हणून तू माझ्याशी लगीन करीत नाहीस? पण तू देवीला सोडलेली. झोपायच्या वेळी कसं चालतं मग ते? आ? मग नाही म्हणत तू देवीला सोडलेली. झोपली तर देवी नाश करील का असं वाटत नाही? हलकट साली पुरुष मंडळी. बानू मराठ्याची म्हणून तुला आवडायला लागली म्हणणारा तू माणिक. चिनके, तसा कसा मी बानूला जवळ करीन? ती मराठ्याची, ती उच्च घराण्यातली म्हणून मी तिला मोठी आणि आणि तू मांगाची म्हणून मी कमी, तुला कमी कसा लेखीन चिनके? तुझी कला मोठी, अजूनही तू तुझा तमाशा फड उभा करू शकतेस. ही तुझी धमक आहे. नशीब तुला एवढं तरी माहीत आहे आणि आता मी हेच करणार आहे. काय? माणिक एकदम शेंडाबूड हल्ला. तू बानूला पुन्हा मागं लावलं नाहीस तर तुझा माझा मार्ग वेगळा. कसं पाठवून सांगू तुला चिनके? माझं मन का ओळखत नाही चिनके? माणिकराव, तुम्ही का माझं मन ओळखत नाहीत? तुम्हाला भूल पडली आहे ह्या बानूची. बानूच्या प्रेमानं तुम्ही आंधळे झालात, आंधळे. बानूला मी प्रेमानं बघतच नाही. तिला त्या घाणेरड्या वाघ्या मंडळीत नासवायचं नाही मला, म्हणून तिला मी इकडं आणलं. तू तू समजावून घेशील म्हणून तुझ्याकडं पाठवलं.
मी तुझी थोरली बहीण म्हणून तिला तू पाठवलं माझ्याकडे. मी तुझी बायको आहे म्हणून तू तिला काही सांगितलं नाहीयेस. तुला वाटलं तसं सांगितलं तर बानू इकडे येणार नाही असंच ना? प्रत्येक पुरुष दुसऱ्या तरुण पोरीला स्वतः अविवाहित असल्याचं सांगतो का? तर जमलं तर त्याला तिच्याशी खेळायचं असतं. हं? अविवाहित पुरुषाशी तरुण स्त्री बोलताना नाही म्हटलं तरी मनमोकळी वागते. तिला पण मग त्या पुरुषाशी खेळावंसं वाटतं. पण विवाहित पुरुष असेल, तरुण स्त्री जरा सावध असते, मागं पळत असते. तसंच तुला बानूबाबत वाटलं. तू तिला माझ्याकडे पाठवलं ते अर्धवट माहिती देऊन. बिचारी मनाशी स्वप्न बांधून आली असतील. त्याच्या बहिणीकडे हा पाठवतोय म्हणजे नक्कीच ह्याची बहीण आपलं रूप बघून लग्नाचं बोलेल. पण तिला कुठं माहिती आहे की त्याची बहीण नसून रखेली आहे. चिनके, तू तिला तुझ्याविषयी खरं सांगूच नकोस. मी कशाला सांगेन? होय, नकोच सांगू. म्हणजे तिचं माझ्याविषयीचं मत चांगलं राहील आणि मग तुझ्याशी वाहवत जाईल, असंच ना? चिनके, बानू मला बहिणीसारखी आहे. तू सुद्धा बानूला चिनकी ही माझी बहीण असल्याचं सांगितलं होतं आणि प्रत्यक्ष आपले संबंध तर अनैतिक. अनैतिक? आपले पवित्र संबंध? माणिक, लग्नाशिवाय शरीर संबंधाला पवित्र मानलं जात नाही. पण आपण मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून. बस करते तुझे फिल्मी डायलॉग. ही चिनकी पहिली स्वतंत्र होती, आजही स्वतंत्र आहे. सकाळ झाली की मी इथून उडून जाणार. चिनके, तू असं काही करू नकोस. तू गेलीस तर माझा अर्धांग गळून पडेल. तुझा अर्धांग गळायला मी कुठे आहे तुझी अर्धांगिनी? मी मानतो ना तुला अर्धांगिनी. सारे तमासगीर चिनकी ही माणिकरावांचीच मानतात. काही जण तर तुला चिनकाबाई सुलतानपूरकर सुद्धा म्हणून चिडवतात. होय, चिडवतात. जे खरं नसतं त्याला चिडवतच असतं. खऱ्याला कोणी चिडवत नाही, कळलं? बानू तो संवाद ऐकून स्वस्थ पडली होती. तिला आता माणिकविषयी विश्वास वाटू लागला होता. चिनकी तिला सवत समजायला लागली होती. माणिक तिची परोपर्ण समजूत काढत होता, पण ती ऐकायला तयार नव्हती. चिनकी ही जोगतीन आहे ही नवी माहिती बानूला मिळाली होती. तिच्या बोलण्या चालण्यावरून ती तिला चांगल्या कुटुंबातली समजत होती, पण ती गावाबाहेर असणाऱ्या मांगवाड्यातली आहे हे ऐकून मात्र ती चकित झाली.
मांगवाड्यातल्या बायका नाहीतरी बानूला माहीत होत्या. मांग बायका पुरुष देखणे असतात, त्यांच्या बायका तर फारच गोऱ्या पान देखण्या, हे तिला तिच्या गा गावावरनं माहीत झालं होतं. ती कोणत्या गावच्या मांगवाड्यातली हे मात्र तिला कळलं नव्हतं. तिचं बोलणं फारच शुद्ध होतं. ती खास तमाशासाठीही कोणीतरी तयार केली असेल हे उघड होतं. बानूला वाटलं आपण उठावं आणि त्या दोघांजवळ जावं, पण ती गेली असती तर त्या दोघांचा तो संवाद थांबला असता. मग ते दुसरेच काहीतरी बोलत राहतील असं तिला वाटलं, म्हणून ती गप्पच बसली. बरं, असं मुक्यावाणी तरी किती टाईम बसावं काही कळे ना. चिनके, ऐक माझं, तू माझीच ना? माणिकनं प्रेम भरानं तिचा हात हाती घेतला, मग तो छातीशी लावला. माणिकराव, तुम्ही या प्रेमासाठीच आलात ना? होय चिनकू, पण तू आल्याबरोबर भांडण उकरून काढलंस. माणिकराव, स्त्री सारं सहन करते, पण तिच्या प्रेमातली प्रतिस्पर्धी ती सहन करू शकत नाही. मी दुसऱ्यावर प्रेम केलेलं तुम्ही सहन कराल का? अहो, प्रेमाची ही रीतच आहे. इथं प्रेमाचं माणूस संपूर्ण हवं असतं, मन आणि शरीरासकट. त्याशिवाय त्याला आनंदच होत नाही. माणूस बाकी खूप उदार असेल, पर प्रेमात तो स्वार्थी असतो. कर्णही किती उदार असला तरी त्यांना आपली पत्नी कोणास दिली नसती, कारण प्रेम हे मनाचं मर्म आहे. त्या मर्मावर कोणी आघात केलेला सहन होत नाही हो. खरं आहे चिनकू, चंद्रमणनं तुझा हात हाती घेतला तेव्हा सुद्धा मी दोन दिवस तडपडत होतो, आठवतं? अगं, दोन दिवस तोंडात घास घातला नव्हता, कारण प्रेमाच्या माणसाला कोणी स्पर्श केलेलाही आवडत नाही. त्यात तुम्ही बानूला माझ्याकडे पाठवलं. बानू जवान आहे, कोवळी आहे, देखणी आहे. तिला पाहिल्यावर कोणीही प्रेमात पडावी अशीच ती आहे. त्यात ती मोठ्या घराण्यातली. तिला पाहिलं आणि माझ्यात मत्सर जागा झाला. त्या मत्सरानं मी आंधळी झाली म्हणावी तर. मला तिचा वारासुद्धा नकोय, म्हणून मी सरळ तिला माझी ओळख करून दिली आहे. तिनं जाणलंय सारं. आता ती इथं राहणं शक्य नाही. माणिकरावांचं स्वप्न पाहतच ते येथे आले असणार. चिनकू, तुझा गैरसमज आहे तो. ती फारच समंजस आहे. खरं आहे, माहिती नसणारं माणूस नेहमीच समंजस वाटतं, समजूतदार वाटतं. विश्वासाला ते फार पात्र असतं.
त्याच्यासाठी जीव गहाण ठेवावा लागतो. त्याला कुठं लपवून ठेवू आणि कुठं ठेवू नको असं असतं. सर्वांपासून मग हे लांब ठेवलं जातं. चिनकू, तुझे टोमणे कळतात मला. माणिकराव, आपण दोघे तमाशातल्या वगनाट्यात सवाल जवाब जोडणारी कलाकार मंडळी असून तर आपली दोघांची मतं एक झाली. आपण जवळ आलो. लग्ना वाचून आपण राहिलो. लग्नाची आपल्याला गरजही भासली नाही. लग्नाचं बंधन आपल्याला नकोच आहे. आपण बंधनं पाळलं ते मनाचं, तेच बंधन आपण पाळूया, पण त्यासाठी बानूला दूर करूया. चिनके, आपण बानूला विश्वासात घेतलं तर? तिला काय विश्वासात घ्यायचं? तिला विश्वासात घ्यायचा सवाल येतो कुठे? पण तिला समजावून सांगितलं तर? काय समजावून सांगायचं? हेच तुझ्यामुळे आम्हा दोघांच्या प्रेमात वादळ निर्माण होतंय, तेव्हा तू दूर जा. चिनकी, हे तू सांगायचंस का? माणिकराव, बानूला हे सांगायचं धाडस तुमच्यातच नाही, हेच ना? अ तू काही पण समज, पण मी तिला दुखवू इच्छित नाही. फार गोड पोर. माणिकराव, कळलं सारं तुमचं स्वप्न. तुमच्या मनात भरली येते. तुम्ही तिला दुखवू इच्छित नाही. तुम्ही ह्या चिनकीला दुखवायला तयार, पण त्या बानूला दुखवायला तयार नाही. चिनके, ती कोवळ्या मनाची, फारसं जग न बघितलेली पोर. ती चांगलं जग त्या उसात बघणार होती. उगा तुम्ही तिला वाचवलं. ती त्यात बळी गेली असती तर तुमची न तिची गाठी पडली नसती. त्यात काहीतरी ईश्वरी संकेत असावा. ईश्वरी संकेत? कसला ईश्वरी संकेत? मी का तिला वाचवलं? तुम्ही रामाचेच अवतार, म्हणून तर तुमच्या पदस्पर्शानं ह्या नव्या अहिलेचा उद्धार झाला, असंच तुम्हाला म्हणायचंय. चिनके, समजा मी बानूला ह्या घरात ठेवलं तर? मानक्या, जवान सांभाळ. ती सरळ एकेरीवर आली. चिनके, तुझं एक तंत्र कळलं. तुझ्या मनाविरुद्ध गेलं की लगेच एकेरीवर येतेस. अरे तुला एकूण पिशव्या देतेस. माझा मान ठेवत नाहीस. तुझा मान काय ठेवायचा? तुझा मान ठेवायचा ते फक्त तू तमाशात राजा असताना.
तमाशाची भाषा वापरता वापरता तुला मी नेहमी मान ठेवूनच बोलायला शिकले, पण तुझी ती लायकी नाही आहे. एक साधा गोंधळ्याचा पोरगा तू. संबळ बडवणं हीच तुझी लायकी. संबळ बडवायची माझी लायकी होती, म्हणून तर दत्तोबा तांबेने मला तमाशात घेतलं आणि मग माझा परिस्पर्श तुला लागला. माणक्या, समद विसरलास तू. तुला बोलायला चालायला चांगली कपडे घालायला मी शिकवलं, मी आहे लक्षात? चिनके, यल्लामाची जोगतीन तू. कोणा चांगल्या पेटी मास्तरानं तुला बोलणं चालणं शिकवलं म्हणून तू चांगलं बोलायला शिकलीस, बामणासारखी वापरायला शिकलीस. असंच बानूला जर शिक्षण मिळालं तर भास झालं तुमचं बानू प्रकरण. तिला विसरा आता. मला वाटतं बानूला उठवावं. मरून पडली तर मरू द्या ना तिला. चिनके, एवढा तिरस्कार करू नकोस ग. तिरस्कार? ह्या घरात राहिली तर तिला जित्ती मारीन मी. काय भयंकर बोलतेस तू. नशीब तुम्ही यायच्या आत मी काही भयंकर केलं नाही, नाहीतर तुम्हाला निसता तिचा मुर्दा बघायला मिळाला असता. चिनके, बस बस झालं. तुझं बोलणं भयंकर दिसतं, पण दिसायला कशी देखणी दिसते. चिनके, माणसानं आतनं बाहेर देखणं असावं, चांगलं असावं. आता तुम्ही मला उपदेश करता आणि ते बानूवर ना, त्या बानूला काय कळतंय कशातलं? बानू कशी आहे ते तुला काय कळणार चिनके. मानक्या, लागलास का शेण खायला? कालपर्यंत मी गोड होते, आज तुला बानू गोड वाटायला लागली. मला बानूतलं कळायचं नाही म्हणतोस. खरं आहे, मला बानूतलं काय कळायचं? तरुण बाईतलं पुरुषाला जास्त कळतं, कारण तो वासनेनं आंधळा झाला असतो ना. चिनके, तू एवढी गधडी असशील हे मला माहीत नव्हतं. मुडद्या, त्या रांडवरून मला गधडी म्हणतोस? चिनकीत तमाशातल्या शिव्या जाग्या झाल्या. बानूला आता राहवलं नाही. तिच्यावरूनच तो वाद चालला होता. तीच उठली आणि स्वयंपाकघराचं दार लोटून त्या दोघांच्या खोलीत आली. तिथे येताच तीच खाकरली. आपण आल्याचं तिनं सूचित केलं. पलंगापासून अंतर राखून ती उभी राहिली. कोण बानू? माणिक पलंगावरनं खाली जमिनीवर उभा राहत बोलला. होय माणिक, मीच. का आलीस इथे? पाणी प्यायचं की काय?
तसं काही नाही, जरा बत्ती लावा मग बोलते. माणिकनं लाईटचं बटन दाबलं. खोलीत प्रकाश पडला. चिनकी पलंगावर पुतना मावशी गत उतानी पडली होती. तिच्या अंगावरचा पदर नीट नव्हता. तिचे केस मोकळे होते. पलंगावरनं ते खाली लोंबकळले होते व ती अस्ताव्यस्तच पडलेली होती. चिनके, जरा नीट उठून बस. मी आहे तशीच बरी आहे. पलंगावर उतानीचीच पालती होती बोलली. त्यांना झोपू दे तसंच, त्यांना का त्रास देतोस माणिक? तिचं डोकं फिरकलं. त्या तशा नाहीत, फार समजूतदार आहेत त्या. बाने यदा बानू गप्प झाली. चिनके, जरा चांगली बोल की. बाणी चांगलीच बोलते, बोल तिच्याशी. चिनकाबाय, तुम्ही मला जो पाहुणचार केला त्याविषयी मला आनंद आहे. मी तुमच्या घरातनं निघते. माणिकनं घाबरून हातातल्या घड्याळात पाहिलं. पहाटेचे साडेतीन वाजत होते. अशावेळी बानूसारख्या तरुण देखण्या पिळपोरीनं बाहेर पडायचं म्हणजे त्यात तिला नाशिक शहराची काही माहिती पण नव्हती. अशावेळी ती बाहेर पडली तर? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.